नगर जिल्ह्यात येथे आढळतात यादव साम्राज्याच्या पाऊलखुणा. नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील घोटण या गावामध्ये यादवकालीन स्थापत्य शैलीची काही वैशिष्ट्यपूर्ण मंदिरे आहेत. हे गाव आधी मोठ्या बाजारपेठेचं होतं. या गावात पूर्वी मोठी तटबंदी आणि याचं मुख्य प्रवेशद्वार दोन मजली होतं. येथे मल्लिकार्जुनेश्वर महादेव मंदिर, जटाशंकर मंदिर, बळी मंदिर ही यादवकालीन काही मंदिरे आहेत. गावात विखुरलेले शिल्पावशेष मल्लिकार्जुन मंदिरात आणून ठेवलेले आहेत. भारत सरकारने पुरातत्वीय संरक्षित स्मारके म्हणून यांना घोषित केले आहे. नगरपासून तिसगाव शेवगाव मार्गे घोटण हे ऐतिहासिक स्थळ चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. यादव काळामध्ये येथे चहूबाजूंनी आठ फूट उंचीचा मोठा तट होता. घोटण नावाची उत्पत्ती कशी झाली याची कथा आपल्याला थेट महाभारतात नेऊन सोडते. कौरव आणि जरासंधांनी विराट राजाच्या गायी पळवल्या असताना या गायी भयभीत होऊन पळत असताना मलिक नावाच्या ऋषींनी त्यांना येथे आश्रय दिला आणि म्हणूनच गोठाण असे नाव या परिसराला पडले. पुढे याचा अपभ्रंश होऊन घोटण असे झाले. मलिक ऋषींच्या आज्ञेवरून अर्जुनाने येथे तपश्चर्या केली, म्हणूनच इथला देव झाला मल्लिकार्जुन अशी आख्यायिका सांगितली जाते. रम्य परिसर, शिल्पांनी नटलेले आणि काहीसे वेगळे स्थापत्य असणारे मल्लिकार्जुन मंदिर आवर्जून पाहावे असे आहे. घोटण या ऐतिहासिक स्थळाला तुम्ही भेट दिली आहे का आणि याबद्दल तुम्हाला अजून काय काय माहित आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा I love नगरला. धन्यवाद.